सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Vengurla येथे प्रार्थनेच्या नावाखाली हिंदू धर्मातील गरीब लोकांचे धर्मांतर करण्याचा प्रकार घडला. या विरोधात वेंगुर्ला भाजपा तालुकाध्यक्ष बाळू देसाई यांनी पोलिसांकडे कारवाईची मागणी केली आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
वेंगुर्ला येथील एलिजा फर्नांडिस यांच्या काही साथीदारांसह हिंदू धर्मातील गरीब लोकांना ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यास प्रवृत्त करत आहेत. याबाबत तिला विचारणा केली असता उलटसुलट उत्तरे देते. सामाजिक शांततेसाठी धर्मांतराचा हा प्रकार थांबवणे आवश्यक असल्याचे वेंगुर्ला भाजपा तालुकाध्यक्ष प्रसन्ना देसाई यांनी सांगितले. याबाबतचे लेखी निवेदनही त्यांनी वेंगुर्ला पोलीस निरीक्षक खोत यांच्याकडे दिलंय. यावेळी साईप्रसाद नाईक, उपसभापती स्मिता दामले, भूषण कुलकर्णी, गुरुप्रसाद खानोलकर, सुषमा प्रभू खानोलकर, नगरसेवक सुहास गवंडळकर, श्रेया मयेकर, परशुराम गोरळ, प्रशांत खानोलकर, रवींद्र शिरसाट, अमित नाईक, हेमंत गावडे तसेच भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
वेंगुर्ले तालुक्यामध्ये गेली तीन चार वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या म्हणजे प्रार्थनेच्या नावाखाली हिंदू धर्मांना एकत्रित करून त्यांना जेवण, पैशाचं आमिष दाखवून धर्मांतर करण्याचा प्रयत्न चालू आहे. असाच एक प्रयत्न पिराचा दर्गा येथे होत असताना आमच्या भाजपचे आणि हिंदू आपल्या सगळ्या संघटनेच्या प्रतिनिधी तो प्रकार निदर्शनास आणला. पोलीस स्टेशनच्या आणि आपल्या संबंधित आपले जे माणसं असतील त्या लोकांना आपण त्याकडे जाऊन त्यांना त्यापासून प्रवृत्त करण्यासाठी आपण प्रयत्न केला असता त्याबाबत आमचीच तक्रार ही पोलीस स्टेशन असेल किंवा एस पींकडे केली गेली. म्हणून या सर्व गोष्टीचा कुठेतरी उलगडा व्हावा या हेतूने सर्व हिंदुत्ववादी संघटना, त्यामध्ये आर एस एस असेल, आपली सनातनचे असतील, शिवसेना असतील, सर्व भारतीय जनता पार्टीने या पुढाकार घेतला. परंतु सर्व हिंदू संघटनांना एकत्रित घेऊन आज आपण पोलीस निरीक्षक खोत यांचा आम्ही भेट घेतली आणि त्यांच्या निदर्शनास आणलं की अशा प्रकारचे जर प्रकार पुन्हा जर घडले तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही आमचा जे हिंदूंना ज्या पद्धतीने अशा धर्मपरिवर्तनाचं काम चालू आहे हे चुकीचं आहे आणि असं जर पुन्हा प्र जर घडलं तर त्याचं आम्ही तीव्र प्रतिक्रिया दिल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची एक निवेदन स्वरूपामध्ये एक सूचना करण्यासाठी म्हणून आम्ही सर्वजण जमलेलो होतो. आत्ताच आपण त्यांना भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर ह्या गोष्टीचा बिमोड केला जाईल आणि तालुक्यात इतर ठिकाणी कुठे जर असेल तरी आम्हाला त्याची कल्पना द्या, अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला सांगितलं आहे.